नमस्कार, मी अनिल दांडगे. सध्या आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहेत. विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी काही शेतकरी सिल्लोड तालुका, भोकर तालुका येथील शेतकरी आलेले आहेत. त्यांचं उपोषण या ठिकाणी ठरलेले आहेत. नेमकं उपोषण कशा संदर्भात आहे, आपण सध्या त्यांच्यावर जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी बाबाराव ढोणे.
बाबाराव ढोणे.
हा, पूर्णा तालुक्यातून आलेला आहे, परभणी जिल्हा. माझ्या मोहगणी वृक्ष लागवडीच्या संदर्भामध्ये मागच्या वेळेस आम्ही नारायण भाऊ आम्ही 26 जानेवारीच्या अनुषंगाने इथे 4 दिवस आम्ही आमरण उपोषणास बसलो होतो. त्यावेळेस विभागीय आयुक्तांनी एक समिती, उच्चस्तरीय समिती गठीत करून याची चौकशी करण्याचे आदेश दिले होते प्रशासनाला. पण त्यांनी थातुरमातूर चौकशी केली आणि आपल्या पूर्ण अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. आम्ही सर्व दोषी अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी यासाठी 2 दिवसापासून या ठिकाणी उपोषणास बसलेले आहोत.
त्यांच्याकडून काही रिप्लाय मिळाला का अधिकाऱ्यांकडून?
नाही साहेब, अजून त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला काही कॉन्टॅक्ट केलेला नाही.